बघा आता. नमस्कार. बघा आता आवाज आला असेल. हां, जेवण झालं, आत्ताच झाले. दुकानातून आलं के दुकानातून आलो आणि आत्ताच झाले. कृषी कॉर्नर नमस्कार. आता तरी येतोय का? म्यूट झालता, माईक म्यूट झालता, त्यामुळं असं झालं. ओके. सर्वप्रथम तुम्ही आपल्या लाईव्हला वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचे तेरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत काल परवा, त्याबद्दलही तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि असा सपोर्ट आपल्या चॅनलला मिळू दे. कशात मजेत ना? बोला पटापट.
कृषी कॉर्नर नमस्कार. काय पाऊस वगैरे काय जोरदार पाऊस आहे बघा, चालू आहे का पूर? भरपूर पाऊस आहे बघा. धन्यवाद दादा. ओके ओके, गाव कोणतं दादा? संकेत धन्यवाद. तुमच्या कृपेने आपलं चॅनल, सर्वांच्या कृपेने म्हणजे तुमच्या आशीर्वादान सर्वांचं आहे, त्यामुळे चांगलं चाललंय आपलं चॅनल. आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद. गाव सांगा तुमचं, सर्वांची गावं सांगा मला. मुसळधार पाऊस चालू आहे. ओके ओके ओके, व्हिडिओ करा मस्तपैकी. आता घरी आलाय काय काय कृषी कॉर्नर? कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरमध्ये कुणीकड? आत्ताच मी आज सकाळी गेलतो गांधीनगरला, जरा मोबाईलची खरेदी होती म्हणून गेलतो. भरपूर गर्दी, भयानक गर्दी. कमेंट करा मित्रांनो आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंट करा. काही चुकत असली तर माफी मागतो. नमस्कार सर्वांना, पटापट कमेंट करा. आदित्य कांदळकर नमस्कार. कुणीकडे आहे? कोल्हापूर काय कुणीकडे? ठीक येतो का माझ्या कमेंटला? हो टेक ठीक येतोय, बरोबर आहे. येतोय येतोय, ठीक येतोय तुमच्या चॅनलच्या ह्याला. कुणी? अरे आदित्य, हा काल गेलायस का? रात्री गेलाय, बरोबर. परीक्षा वगैरे झाली? मित्रांनो कृषी कॉर्नर हे दादा आपली गेल्या गेली तीन वर्षे आपल्या ह्या चॅनलला जोडलेले आहेत आणि त्यांचं पण चॅनल आहे कृषी कॉर्नर आणि त्यांचं एक लाख अठ्ठावन्न हजार सबस्क्रायबर पूर्ण आहेत आणि त्यांचं चॅनल डिमॉनिटाईज होतं आणि त्यांना मी आपण सल्ला दिला व्हिडिओ टाकायला, काय त्यांनी कंटाळून चॅनल विकायला काढलेलं. त्यांना मी सांगितलं चॅनल विकू नकोसा, एकसारखं व्हिडिओ टाका आणि कृषी संबंधी व्हिडिओ टाका, तुम्ही शेतीविषयक व्हिडिओ टाका म्हणून त्यांनी व्हिडिओ टाकलेत आणि आता त्यांचं महिन्याभरातच मी सांगितल्यापासून नंतरनं एका महिन्यातच त्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं. विचारा त्यांना. आणि अक्षरशः ते कंटाळलेले चॅनलला, कारण एक लाख छप्पन हजार म्हणजे छप्पन हजार त्यांचे सबस्क्रायबर होते आणि ते चॅनल विकायला लागलेले आहेत. मी त्यांना सांगितले, एक सल्ला दिला, चांगला सल्ला दिला, तुम्ही चॅनल विकू नकोसा, तरी कायम दररोज व्हिडिओ टाका आणि दररोज व्हिडिओ टाकल्यानंतर त्यांचं चॅनल चांगलं चाललंय आणि महिन्याभरातच त्यांचं चॅनल मॉनिटाईज झाले.
काय दादा मग? काही नाही बघा विशेष. आज गेलतो गांधीनगरला, भरपूर गर्दी होती. आपलं मोबाईलचं साहित्य आणण्यासाठी गेलतो. हॅलो. एकदम खरे बघा. Okay okay. आणि अशीच मेहनत क करत आहेत आता कृषी कॉर्नर दादा. बघा त्यांच्या चॅनलला जाऊन तुम्ही चेक करू शकताय. कृषी कॉर्नर जरी टाकलं काय तरी चॅनल येते पहिल्यांदाच. आम्ही तुमचे खूप आभारी आहोत. ओके, धन्यवाद. आणि चांगली आता मेहनत करत आहेत आणि त्यांचा आता चांगला इन्कम पण होत आहे त्यांचा पण चॅनलचा. ओके ओके, धन्यवाद. आणि सर्वप्रथम तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार, तुम्ही वेळात वेळ काढून आलात आपल्या लाईव्हला त्याबद्दल. तसेच आपल्या चॅनलचे तेरा हजार सबस्क्रायबर, जे कोण नवीन असेल त्यांना मी सांगतो, आणि आपल्या चॅनलचे तेरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले त्याबद्दलही तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार आणि thank you. जेवण जेवण वगैरे झालं का नाही सर्वांचं सांगा. आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला पटापट कमेंट करा कुठून आहात ते. आदित्य कांदळकर, कमेंट करा मित्रांनो, गाव कोणतं आहे सांगा मला. पटापट कमेंट करा मित्रांनो. जेवण वगैरे झालं का नाही? ब मेसेज टाका, तर कमेंट करा तर मला बोलता येईल. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मी सध्या जेवण करतोय. ओके ओके, जेवण करताय व्हय? करा करा, शिस्तात करा, पाऊस धो धो पडागला आहे. आणि आर्यन कोल्हापूरकर नमस्कार, तुमचे तुमचे पण नमस्कार. संजय कुंभार निगवे खालसा धन्यवाद, नमस्कार नमस्कार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तेरा के, ओके, धन्यवाद आर्यन. आणि आर्यन कोल्हापूरकर यांचं पण चॅनेल आहे, ते आपल्या भागातीलच आहेत. सरवड्याच्या वरती गाव कोणतं माझ्या लक्षात नाही. सरवड्याच्या वरती एक गाव आहे, तेथील त्यांचं ब्लॉग असतात मस्तपैकी. आणि निसर्ग तरी एक नंबर आहे, खतरनाक निसर्ग आहे. काय तिथलं लोकेशन म्हणजे एक नंबर लोकेशन आहे. गाव मला काय आठवना. अरे गावाचं नाव टाका तुमच्या. सरवड्याच्या जरा पुढं एक तीन चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि लोकेशन पण खतरनाक आहे. आणि खतरनाकच व्हिडिओ असतात, मस्तपैकी यांचे व्हिडिओ असतात. फोटोशॉप.
बरं बरं, नमस्कार नमस्कार. संकेत नमस्कार. गाव हा उचितवाडी. ओके ओके, अवचितवाडी तिथला निसर्ग कनी खतरनाक आहे. आणि संकेत भाऊंचं कोल्हापूरचे आहेत ते. त्यांचं पण संकेत तुमचं चॅनल आहे का युट्यूब चॅनल? Thank you आपले एडिटिंगला. Okay okay okay. तुमचं गाव कोणतं? माझं गाव निगवे खालसा आहे. कोल्हापूरपासून तेवीस किलोमीटर अंतरावर, गारगोटी कोल्हापूर रोडला निगवे खालसा आहे, तिथले आहे आम्ही. धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल सर्वजण. आणि हा आर्यन कोल्हापूरकर, आर्यन कोल्हापूरकर म्हणून जरी तुम्ही नाव सर्च केलं यूट्यूबला तर जावा आणि तिथं बघा. आणि त्याचबरोबर कृषी कॉर्नर हे दोन चॅनल बघा. जर आवडले तर नक्की त्यांचे पण चॅनल सबस्क्राईब करा. आर्यन कोल्हापूरकरचं, आर्यन कोल्हापूरकर यांचं पण चॅनल खतरनाक आहे आणि तिथला लोकेशन कणी खतरनाक आहे. कारण त्यांच्या गावातून जर डोंगरावर गेलेत तर तुम्हाला राधानगरी डॅम दिसेल, त्याचबरोबर काळामोडी डॅम आणि तिसरं तिकडलं पाडगावचं, असं तीन धरणं तिथून त्यांच्या डोंगरावरून दिसतात. बघा, जर आर्यन कोल्हापूरकर यूट्यूबला जाऊन सर्च करून बघू शकताय. मस्त व्हिडिओ असतात, गावातील व्हिडिओ आहेत मस्तपैकी, खेकड्यांचा यांचा वगैरे मस्तपैकी आहेत व्हिडिओ बघा. बोला, कमेंट करा कुठून आहात ते. मनापासून धन्यवाद. Okay okay okay. आणि मराठी युट्यूबर आहेत, मराठी युट्यूबरांनी मदत म्हणजे काय म्हणतात सपोर्ट करा मित्रांनो. काय ना काय नाही, शेती करत हे करत आपण व्हिडिओ करत असतोय. तुम्हाला पण माहीत असेल, बघितलं असतील आपल्या शेतातले पण व्हिडिओ असतात. अरे मग काय पेमेंट आलं का नाही? आणि व्हिडिओ लई दिवस नाही. काय गणपतीची तयारी जोरदार चालू वाटतं. ओके ओके, नक्की नक्की सपोर्ट करा. आणि संकेत आलो तर भेटूया कोल्हापूरला. आजच मी आलतो गांधीनगरला. शिंगारे, धन्यवाद धन्यवाद लाईव्ह बद्दल. कमेंट करा.
लाईव्ह घेतलेली मित्रांनो, सहज करूया म्हणलो जरा, कारण लाय लय दिवस झाले लाईव्हच कराय नाही, जरा लाईव्ह करूया म्हणलं. आज काय व्हिडिओ पण टाका नाही. व्हिडिओ आहे ते म्हणजे आपलं चौथं चॅनेल म्हणजे माझ्या दीदीचं चॅनेल मॉनिटाईज झाले आणि त्याची प्रोसेस कशी आहे ती आपल्या मराठी यूट्यूबरांनी माहीत नसते. त्याची प्रोसेसचा व्हिडिओ मी केलेला आहे. ते पण चॅनेल मॉनिटाईज झाले. कुठलाही दाखवतो तुम्हाला. वेदिका ब्लॉग, माझ्या मुलीचं चॅनेल, सहज मी सहज मी काढलेले आणि ते पण मॉनिटाईज झाले आणि त्याचा पण व्हिडिओ मी केलेला आहे. आता एक दोन तीन दिवसात येईल. आता गणपतीच्या ह्याच्यात तरी काय येणार नाही, पाहूया मग. तुम्ही बघितलं असेल माझ्या मुलीचं चॅनेल, हे बघा, याचा चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे आणि त्याचबरोबर तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. असं सहज मी काढलेलं आहे आणि ते मॉनिटाईज झाले. बोला पटापट कमेंट करा. हे बघा, हे चॅनेल आहे माझ्या दीदीचं आणि सहज आपण सहज काढलेलं आणि मॉनिटाईज झाले. कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. Hello, hi, hello, you wrong, hello. हो, दहा बारा दिवस झाले तुमचे व्हिडिओच नाहीत. हाय, thank you like केल्याबद्दल, thank you. Comment करा मित्रांनो. पाच दोन तीन मिनिटच घेणार आहे आता लाईव्ह, आता जास्त नाही कारण झाला वेळ झालेला आहे. आपल्या मित्राला लाईव्हमध्ये घेतलेलं आहे कारण तो काय अजून याय नाही, काम खूप आले आहे त्यामुळं टाईमच नाही भेटलं. गणपती सीझनचं आहे ना. ओके ओके, तुम्ही पेंटर आहेत ना, त्यामुळं काम भरपूर आलं असेल. कारण ओंकार म्हटलेला तुम्ही, ओंकार ना आपलं विश्वासदादा भेटलेले येतात ते आपल्याकडे, त्यांनी सांगितलेलं तुम्ही पेंटर आहात ते. मला बी माहीत नव्हतं तुम्ही पेंटर आहेत ते.
विश्वास साळुंके गायक, बाळूमामांचे गायक आहेत ते. बाळूमामांचे गाणे म- मस्त म्हणतात. शुभम कवडे हाय, नमस्कार नमस्कार. आत्ता पण काम चालू आहे. माझं लाईव्ह बघून कसं पहिलं काम करा, नाहीतर जे दुक घराचं कुणा कुणाचं तरी असले तर तो म्हणणार काय लाईव्हवरच बोलायला लागलायस काय. पहिलं काम करा तुम्ही, ठीक आहे. आणि मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. Shubham okay hi. Day night, okay okay, day night चालू आहे म्हणा. अहो मग झोपताय किती वाजता? बारा का एक? आणि गणपतीचं डेकोरेशन कसं झालंय? मंडळाचं पूर्ण झालं का पूर्ण? मंडळाचं डेकोरेशन झालं का पूर्ण? तुमच्या गावाला एक दिवस येतो नक्की, वेळात वेळ काढून येतो. अकरा अकरा नंतर बरोबर. आणि मला यायचं आहे तुमच्या गावाकडे, बघूया तुमचा निसर्ग तिकडला खतरनाक आहे. व्हिडिओ तरी खतरनाक होत्या तुम तुम मला तरी. आणि तुम्ही जे करताय मोबाईलवर की नाही, खतरनाक लोकेशन आहे तुमच्या इकडलं पण. मोबाईल मोबाईलवर करताय त्यामुळे तुमचा मोबाईल पण मला चेक करायचा आहे. तो माझा मोबाईल आहे की नाही एवढा थर्ड क्लास आहे की नाही, त्याचं काय क्लॅरिटीच नाही. घेतला मी सोळा हजारला, कारण क्लॅरिटी काहीच नाही त्याला. नक्की या, येतो आठवणीने येतो. तुमचा नंबर मला आता नाही माहीत. नंबर ओंकारकडे माझा नंबर आहे, त्याच्याकडे घेऊन मला कॉल मेसेज करा, आठवणीन करा. गेल्यावेळी पण मी तुम्हाला सांगितलेलं, तुम्ही काय राव ऐका नाही सर. जेवण झालं का? हो, जेव जेवण झालं आत्ताच. इंस्टावर करतो. Okay okay. Insta माझं ह्याच नंबरवर आहे, Vishay Gavakadcha म्हणून हेच इन्स्टा आहे. आणि पोरगीचा फोटो आहे, बसलेला पोरगीचा माझ्या फोटो आहे. नक्की करा. ओके. आणि आता बास करूया, अठरा मिनटं झालेले आहेत लाईव्ह. माझे इन्स्टाचं व्हिडिओ सुसाट चालतात, बघा नाही मी. इन्स्टा काय म्हणून नावानं आहे? आर्यन कोल्हापूरकर आहे. बघूया थांबा, चेक करतो.
लोगो करून घ्या. लोगो करायचा आहे. कोण करेल काय सांगा आपल्या गावातले. कोण करणार आहे गावातलं? लोगो करायचा आहे आपला Vishay Gavakadcha. आणि विषय एक मिलियन जातात विषय खतरनाकच. नादच खुळा की मी. हे नादच खुळा की मी. इंस्टावर मी काय जादा नाही. माझं फॉलोअर्स किती नऊशेच्या आसपास आहेत. मी काय फेसबुकला पण फेसबुकला आहे. फेसबुकला सात हजार आहेत. आर्यन कोल्हापूरकर. ठीक आहे, थांबा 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 एकच मिनिट. आर्यन कोल्हापूरकर मी करतो तुम्हासनी. हे बघा, एक मिनिट एक मिनिट. आर्यन कोल्हापूरकर. मी इंस्टाला जास्त नसतोय. जास्त मी फेसबुक फेसबुकला आहे. सौरभ चौगुले graphic design. सौरभला विचारलेलं आहे काल, नाही म्हणला मी आता पुण्याला गेलाय तर आज आज जाणार होता. त्यामुळं सौरभ काय नाही म्हणला. सौरभ कुंभार विचारायला पाहिजे कुंभारला. आर्यन कोल्हापूरकर. ओके. जेवण वगैरे झालं का नाही तुमचे सर्वांचे? कोल्हापूर, आर्यन कोल्हापूर. ओके ओके, आला आला. यस यस, आला आला आला. चौदा पॉईंट सतरा के चांगलं फॉलोअर्स आहेत की हो. खतरनाकच की. हे माझी आई माझ्या रडण्याने प्रथम हसली. गावाकडच्या आठवणी जपायचा प्रयत्न. खतरनाक की हो. एक नंबर. फॉलो करतो बघा. हे त्याने इंस्टा हे यांनी कॉपीराईट येईल आणि. ओके, खतरनाक की हो. नादखुळा फॉलो केला बघा. ओके, डन केलं. बघतो व्हिडिओ. ओंकार पण आहे की हो तुमच्या ह्याच्यात. विषय संपला, नादच खुळा. विषय हार्ड. संपला विषय. विषय संपला नाही, विषय चालू. नादच खुळा की.
चालते, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे धन्यवाद. वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चला तर आजचा व्हिडिओ स्टॉप करूया, आजची लाईव्ह बंद करूया आणि परत भेटूया एका दमदार खतरनाक व्हिडिओमध्ये. दहा जण आले, बोला बोला पटापट कमेंट करा. दहा जण लाईव्ह आहेत, बघूया आणि काय म्हणतात. कमेंट करा मित्रांनो, कोणतं गाव आहे ते कमेंट करा मित्रांनो. बरं ठीक आहे, जर कमेंट करत असाल तर राहून दे. तरी जर तुम्ही वेळात वेळ काढून आलात आपल्या लाईव्हला बद्दल लाईव्हला आणि तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. ओके, धन्यवाद. प्रवीणसाठी नमस्कार मेजर, सॅल्यूट. जेवण वगैरे झालं का नाही? करूया म्हणलो लाईव्ह जरा, लय दिवस झालं म्हणलो लाईव्ह करा नाही, आज करूया म्हणलो लाईव्ह. जेवण वगैरे ओके ओके ओके. काय सुट्टी आहे का नाही गणपतीची मग? हो माझे झाले की, थोडा वेळ अर्धा तास झाला जेवण झाले. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. या की, या या. ओके. विकास दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. जेवण वगैरे झालं का? नमस्कार सर्वांना. लाईव्ह आता बंद करावली मी. तर तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. कमेंट करा गाव कोणतं आहे ते. हाय नमस्कार, गाव कोणतं दादा? विकास, गाव कोणतं आहे सांगा दादा.
ठीक आहे, ओके ओके, चालेल. ठीक आहे, आता मी लाईव्ह बंद कर, कारण अर्धा तास झालेला आहे. ओके, पुन्हा एकदा धन्यवाद तुम्ही पुन्हा एकदा धन्यवाद तुमचे सर्वांचे. Okay, thank you.